अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सध्या महाकुंभमेळा सुरू आहे. भारतातल्या काही प्रमुख शहरांमध्ये, विशेषतः जिथे प्रसिद्ध नद्या किंवा संगमस्थान आहे, भगवान शिवांचे स्थान आहे, तिथे दर बारा वर्षांनी महाकुंभमेळा हा भरत असतो. यामध्ये प्रामुख्याने आपल्या महाराष्ट्रातील नाशिकमधील त्र्यंबकेश्वर येथे, उत्तराखंडमधल्या हरिद्वार येथे, उत्तर प्रदेशातील प्रयागराज येथे आणि मध्य प्रदेशातील उज्जैन या ठिकाणचा देखील समावेश होतो. प्रत्येक हिंदू धर्मातील व्यक्तींसाठी हा मेळा म्हणजे मोठ्या श्रद्धेचा विषय असतो. महाकुंभ मेळ्याचे सर्वात मोठे कुतूहल हे आहे की यामध्ये लाखोंच्या संख्येने सामील होणारे अघोरी साधू, जे नागसाधू म्हणून ओळखले जातात. यामध्ये पुरुष तसेच महिला देखील आपल्याला नागसाधूंच्या स्वरूपामध्ये पाहायला मिळत असतात. या व्हिडिओमधून आपण नागसाधू नेमके कसे तयार होतात, विशेषतः महिला नागासाधू बनण्यासाठी त्या कोणकोणत्या गोष्टी विचारात घेतल्या जातात, कोणता त्याग त्या महिला करत असतात, याबद्दलची सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा आणि कमेंट्स बॉक्समध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. नागा साधूंची ओळख ही वेगवेगळ्या कुंभमेळ्यांवरून होत असते, कारण कुंभमेळ्यांशी त्यांचे विशेष असे नाते असते. असं म्हणता येईल की नागा साधूंच्या समाजातील ओळखींमध्ये कुंभमेळ्याची विशेष भूमिका आहे. कुंभ आणि लंगोट यांचा देखील संबंध आहे. नागा साधूंचे जीवन खूप कठीण असतं. त्यांना ऊन किंवा थंडीचा त्रास देखील होत नाही. नागासाधू बनण्याची प्रक्रिया ही अतिशय कठीण आणि मोठी सुद्धा असते. नागासाधूंच्या पंथामध्ये सामील होण्यासाठी सुमारे सहा वर्षे लागतात. असं म्हटलं जातं की भारतामध्ये नागासाधूंची संख्या ही पाच लाखांपेक्षा देखील अधिक आहे. अर्धकुंभ, महाकुंभ आणि सिंहस्थादरम्यान नागासाधू बनण्याची ही प्रक्रिया सुरू होत असते. संत समाजाच्या तेरा आखाड्यांपैकी फक्त सात आखाडे हे जे आहेत तर ते साधू बनवण्याचे काम करत असतात. त्यामध्ये जुना, महानिर्वाणी, निरंजनी, अटल, अग्नी, आनंद आणि आवाहन हे एकूण सात आखाडे आहेत. नवीन सदस्य पूर्णपणे पंथामध्ये समाविष्ट होईपर्यंत लंगोटाशिवाय ते दुसरं कोणतंही वस्त्र परिधान करत नाहीत. जणू काही सगळ्याच गोष्टींचा त्यांनी त्याग केलेला असतो. कुंभमेळ्यामध्ये शेवटचं व्रत घेतल्यानंतर ते लंगोट देखील सोडून जातात आणि आयुष्यभर तसंच राहतात. कोणताही आखाडा पूर्ण धार्मिक खात्री केल्यानंतरच पात्र व्यक्तीला प्रवेश देतात. त्याआधी त्या व्यक्तीला दीर्घकाळ ब्रह्मचारी म्हणून जगावे लागते. मग त्याला महापुरुष बनवलं जातं आणि त्यानंतर मग अवधूत बनवलं जातं. अंतिम प्रक्रिया महाकुंभादरम्यान होते, ज्यामध्ये त्याला स्वतःचे पिंडदान, दांडी संस्कार देखील करावे लागतात. प्रयागराज येथे होणाऱ्या महाकुंभामध्ये जे साधू दि दीक्षा घेतात त्यांना नागा साधू असं म्हटलं जातं. उज्जैनमध्ये जे साधू दीक्षा घेतात त्यांना खुनी नागा असं म्हटलं जातं.
हरिद्वारमध्ये दीक्षा घेणाऱ्या साधूंना बर्फ असं म्हटलं जातं आणि नागा असं देखील म्हटलं जातं. आणि आपल्या नाशिकमध्ये जे साधू दीक्षा घेतात त्यांना खिचडी या नागा साधू असं म्हटलं जातं. या ठिकाणानुसार साधूंचे जे काही प्रकार आहेत नागा साधूंचे, तर त्यांची नावंसुद्धा आपल्याला अशा पद्धतीने वेगवेगळे ऐकायला आणि पाहायला मिळतात. दीक्षा घेतल्यानंतर या नागा साधूंनाही त्यांच्या योग्यतेच्या आधारे वेगवेगळी पदं दिली जातात आणि त्यानुसार मग ते कारभार सांभाळत असतात. नागा साधूंमध्ये त्यांची पदं कोतवाल, बडा कोतवाल, पूजा भंडारी, कोठारी, बडा कोठारी, महंत आणि सचिव या अशा पद्धतीचे असतात. नागा साधूनंतर पुढे महंत, श्री महंत, जमातिया महंत, ठाणेपंथी महंत, पीर महंत, दिगंबर, श्री महामंडलेश्वर आणि आचार्य महामंडलेश्वर अशा पद्धतीचे पद असतात. अघोरी म्हणून ओळखले जाणारे हे नागासाधू तीन दिनचर्यांमध्ये करत असतात. त्यामुळे त्यांचं संपूर्ण शरीर जे आहे ते ठणठणीत राहण्यास त्यांना मदत होत असते. अगदी कोणत्याही प्रकारचा ऋतुमान असेल, थंडी असो, ऊन असो, पावसाळा असो, मग त्यांना काहीही फरक पडत नाही आणि त्याचा त्रास देखील त्यांना होत नाही. आणि एरवी आपण विचार करत असतो की हे नागासाधू इतक्या थंडीमध्ये किंवा एवढ्या उष्णतेच्या कालावधीमध्ये कसे राहतात? त्यांच्या अंगावर असला तर फक्त एक लंगोट असतो, नाहीतर मग कोणत्याही प्रकारचे कपडे नसतातच. आणि इथे आपल्याला घरात राहून देखील थंडी लागत असते किंवा उष्णतेचा त्रास आपल्याला होत असतो. अगदी आपल्याला वाटत असतं की कधीही थंडी जाईल आणि कधीही उष्णता संपेल आणि आपल्याला थोडासा का होईना दिलासा मिळेल. तर योगविद्येचा भरपूर फायदा आपल्याला होत असतो, पण आपण मात्र ती योगविद्या करत नाही, हा विषय मात्र वेगळा आहे. आणि वि विचार आणि अन्न या दोन्ही गोष्टींवरती नागासाधू जे आहेत ना, तर ते नेहमी संयम ठेवत असतात. नागासाधू म्हणजे जणू काही आपल्या हिंदू धर्मीयांचे सैन्यपंतच आहेत आणि ते सैन्य रेजिमेंटप्रमाणे म्हणजेच एखाद्या मिलिटरीप्रमाणे विभागले गेलेले आहेत. ते त्रिशूळ, तलवार, शंख आणि चिलीम यांच्या सहाय्याने त्यांची सैन्यस्थिती दर्शवत असतात. प्राच्यविद्या सोसायटीच्या म्हणण्यानुसार नागासाधूंच्या अनेक विशेष संस्कारांमध्ये त्यांच्या कामेंद्रियांचे विघटन करण्याचा देखील समावेश आहे. तर तुम्हाला समजलंच असेल की नागासाधूंचा नक्की कोणता अवयव हा काढून टाकला जातो आणि ते एकदम संयमी आयुष्य या साधूंच्या वेशांमध्ये जगत असतात. हे नागासाधू हिमालयामध्ये शून्याखालील तापमानामध्ये देखील नग्न अवस्थेमध्ये जगत असतात आणि बरेच दिवस ते उपाशी देखील राहू शकतात. हिवाळा, उन्हाळा, पावसाळा या सर्व ऋतूंमध्ये तपश्चर्या करत असताना त्यांना नग्नच राहावं लागतं. नागासाधू नेहमी जमिनीवर झोपतात, म्हणजेच त्यांनी सर्वच सवयींचा, सर्वच गोष्टींचा एक प्रकारचा त्यागच केलेला असतो. नागासाधू नेमके कुठे राहतात? बघा, जेव्हा कुंभमेळ्याचे आयोजन असतं तेव्हा हे नागासाधू एकतर आखाड्यांमध्ये राहतात किंवा आश्रमामध्ये आपलं वास्तव्य करत असतात. काही जण हिमालयातील गुहा किंवा उंच पर्वतांमध्ये तपश्चर्या करतात आणि आपलं आयुष्य घालवत असतात. आखाड्याच्या आदेशानुसार कधी कधी हे नागासाधू पायी प्रवास देखील करत असतात. या दरम्यान ते गावच्या कड्यांवरती झो झोपडी बांधतात आणि आपली धुनी साजरी करत असतात. तर तुम्हाला माहीत असेल की नागासाधू आपल्या संपूर्ण शरीरावरती जे ना भस्म लावत असतात आणि आपल्याला ते भस्म लावलेल्या अवस्थेमध्येच आपण पाहिलेलं देखील त्यांना असेल. त्यांच्या हातामध्ये बऱ्याच वेळा कवट्या देखील असतात. भस्म उधळणे, त्याचबरोबर कवट्यांबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे नृत्य करणं आणि चिलीम पिणे हे सगळं आपल्याला या नागासाधूंच्या रूपांमध्ये पाहायला मिळतं. प्रवासादरम्यान ते भीक देखील मागून आपलं पोट भरत असतात आणि एका दिवसांमध्ये फक्त एका वेळी ते सातच घरांमध्ये ही जी लोक आहेत तर ती भिक्षा मागताना दिसून येतात. समजा त्यांना सातही घरामधून जर कधी भिक्षा मिळालीच नाही तर ते उपाशी देखील झोपतात. तर इतके नियम जे आहे ना तर ते याच नागासाधूंच्या आयुष्यांमध्ये त्यांना पाळायलाच लागत असतात. अनेक नागासाधू नियमितपणे जे आहेत ना तर ते फुलांचे हार घालत असतात. यामध्ये प्रामुख्याने ते झेंडूच्या फुलांचा वापर करत असतात. एकतर झेंडूची जी फुलं आहेत तर ती भगव्या आणि आपल्या हिंदू धर्मीयांचा जो काही रंग आहे तर तो भगवा रंग झेंडूची फुलं दर्शवित असतात आणि झेंडूची फुलं दीर्घकाळ ताजी देखील राहतात, ती लवकर सुकत नाहीत. तर हे सुद्धा झेंडूची माळ घालण्याचं, झेंडूची फुलं वापरण्याचं एक कारण असू शकतं. नागासाधू त्यांच्या गळ्यामध्ये, त्यांच्या हातावरती आणि विशेषतः त्यांच्या केसांमध्ये फुले घालत असतात. मात्र अनेक साधू फुलांपासून देखील दूर राहत असतात. ही वैयक्तिक संपत्ती, ही वैयक्तिक पसंती आणि विश्वासांची त्यांची बाब असते. पुरुष नागासाधूप्रमाणेच महिला नागासाधू देखील आपलं संपूर्ण जीवन जे आहे तर ते देवाला समर्पित करत असतात आणि त्यांचे जग देखील खूप वेगळे असते, तसेच विचित्र देखील आहे. महिला नागासाधू नक्की कशी बनते, महिला नागासाधू कुठे राहते, महिला नागासाधू काय करत असतात, महिला नागासाधू काय खातात, ते महिला नागासाधू बनण्याचे सर्व नियम या व्हिडिओद्वारे आपण इथे जाणून घेत आहोत. बहुतेकशा लोकांना बघा नागासाधूंच्या रहस्यमय जीव जीवनाबद्दल, जगाबद्दल माहीत आहे, परंतु काहींना माहिती देखील नसेल. नागासाधूंचे आयुष्य हे फार वेगळे असते. महिला नागासाधू हे कौटुंबिक जीवनापासून खूप दूर राहतात. त्यांचा दिवस पूजेने सुरू होतो आणि पूजेने संपतो. एक महिला नागासाधूचे जीवन अनेक अडचणींनी भरलेलं असतं. महिला नागासाधूंना या जगांमध्ये काहीच रस नसतो. महिला नागासाधू झाल्यावरती सर्व साधू आणि साध्वी तिला माता म्हणत असतात. माई बडा मध्ये मै महिला नागासाधूंचा देखील समावेश आहे, ज्याला आता दशनाम संन्यासिनी आखाडा असं देखील म्हटलं जातं. नागा ही एक प्रकारची उपाधी किंवा पदवी आहे. जसं आपण वेगवेगळ्या महाराजांना महाराज, स्वामी किंवा श्री, महामंडलेश्वर, महर्षी अशा नावाने ओळखत असतो, तसेच बघा त्यांना आपण त्या पद्धतीने नागा ही सुद्धा एक प्रकारची पदवीच दिलेली आहे. साधूंमध्ये वैष्णव, शैव, उदासी हे पंथ आहेत आणि या तिन्ही पंथांचे आखाडे नागा साधू निर्माण करत असतात. पुरुष नागासाधू नग्न राहू शकतात, परंतु महिला नागासाधूंना नग्न राहण्याची काही परवानगी नाही. पुरुष नागासाधूंमध्ये दोन प्रकारचे नागासाधू असतात, कपडे घातलेले आणि दिगंबर. दिगंबर म्हणजेच जे कोणत्याही प्रकारचे कपडे स्वतःच्या अंगावरती परिधान करत नाहीत ते. सर्व महिला नागासाधू वस्त्र परिधान करत असतात आणि या महिला नागासाधू जरी वस्त्र परिधान करत असतील तरी पण ते वस्त्र शिवलेलं नसतं, फक्त ते ते लपेटलेलं म्हणजेच गुंडाळलेलं असतं. महिला नागासाधू भगव्या रंगाचे का वस्त्र आपल्या शरीरावरती गुंडाळत असतात आणि जेव्हा या महिला नागासाधू म्हणून वावरत असतात किंवा बनतात तेव्हा त्यांच्या कपाळावरती टिळक असणं हे खूप बंधनकारक असतं. तर त्यांना सुद्धा बऱ्याचशा नियमांमध्ये जगावेसे लागते. या नागासाधू ज्या प्रकारचे कपडे परिधान करत असतात किंवा ज्या प्रकारचे ते वस्त्र गुंडाळत असतात तर त्या भगव्या वस्त्राला घंटी असं देखील म्हटलं जातं. महिला नागासाधू बनण्याची ही प्रक्रिया सुद्धा खूप कठीण आहे आणि त्यांचं जीवन देखील खूप कठीण आहे. नागासाधू होण्यासाठी त्या महिलांना कठोर परीक्षा द्याव्या लागतात. नागासाधू किंवा संन्यासी बनण्यासाठी दहा ते पंधरा वर्षे कठोर ब्रह्मचर्य पाळावं लागतं. नागासाधू बनण्यासाठी एखाद्याला किंवा गुरूंना त्यांना खात्री द्यावी लागते की ती स्त्री नागासाधू बनण्यास योग्य आहे, पात्र आहे आणि तिने स्वतःला देवाला समर्पित केलेले आहे. यानंतरच फक्त गुरुच नागासाधू बनण्याची तिला परवानगी देऊ शकतात. नागासाधू बनण्यापूर्वी त्या महिलेचा भूतकाळ तिला विसरावा लागतो. ती देवाला समर्पित आहे की नाही हे नागासाधू बनल्यानंतर ती कठीण साधना करू शकेल की नाही हे देखील तपासलं जातं. नागासाधू बनण्यापूर्वी महिलेला जिवंतपणीच आपलं पिंडदान जे आहे तर ते करावं लागतं. जणू काही ती आपल्या कुटुंबासाठी आता मेली आहे किंवा कुटुंबांमधून तिचं स्थान जे आहे तर ते राहिलेलं नाही, कमी झालेलं आहे, ती देवाला पोहोचलेली आहे. तर अशा पद्धतीने त्यासाठी तिला पिंडदान देखील करावं लागतं आणि म्हणूनच मग तिचं मुंडन देखील केलं जातं आणि मुंडन केल्यानंतर महिलेला नदीत आंघोळ करायला लावली जाते. तुम्हा सर्वांनाच माहिती असेल की केस म्हणजेच महिलांचं सौंदर्य आहे आणि हेच जे सौंदर्य आहे तर या महिलांना नागासाधू बनायचं म्हटल्यावरती दान करावं लागतं किंवा त्याचा त्याग जो आहे तर तो करावा लागतो. महिला नागासाधू दिवसभर देवाचे नाव घेते. पुरुषांप्रमाणेच महिला नागासाधू देखील भगवान श्री शिवांची पूजा करत असतात. महिला नागासाधू अगदी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती उठतात. सकाळी त्या भगवान शिवांचे नाव घेतात आणि संध्याकाळी त्या भगवान दत्तात्रयांची पूजा करत असतात. जेवणानंतर त्या पुन्हा भगवान शिवांचे नाव घेतात. भिक्षू झाल्यावरती महिला नागासाधू बनण्याच्या अंतिम टप्प्यामध्ये पोहोचण्यासाठी सुमारे त्यांना दहा वर्षे लागू शकतात.
या नागासाधूमुळे मुळे, फळे, औषधी वनस्पती त्याचबरोबर अनेक प्रकारची पानं खातात. पुरुष नागासाधूप्रमाणेच महिला नागासाधू देखील तेच खातात. म्हणजेच महिला आणि पुरुष यांचा आहार हा सा सारखाच असतो आणि खूप साधा असतो आणि त्या चिलीमसुद्धा ओढत असतात. हे तुम्ही बऱ्याच वेळा मेळ्यामध्ये किंवा कुठे जाताना येताना वगैरे पाहिलं देखील असेलच. तर आणि म महिला नागासुद्धा चिलीम पित असतात. कुंभमेळ्याच्या दरम्यान पुरुष नागासाधूप्रमाणेच महिला नागासाधू देखील शाही स्नान करतात. ज्या ज्या वेळेस या महिला मासिक धर्म असतो त्यावेळेस त्या काही कुंभामध्ये स्नान करत नाहीत. त्या आपल्या आखाड्यामध्ये जे काही स्नानगृह उभारलेलं असतं तिथे त्या स्नान करत असतात आणि त्यासुद्धा आपल्या अंगाला राख म्हणजेच भस्म लावत असतात. महिला नागासाधूंच्या निवासासाठी स्वतंत्र आखाड्याची व्यवस्था केलेली असते. या महिला नागासाधू कधीही आपले केस विंचरत नाहीत, म्हणून आपल्याला त्यांचे केस अशा पद्धतीने विस्कटलेले म्हणजे राठ झालेले किंवा जाड झालेले, जटा झालेले पाहायला मिळतात. मग ते पुरुष असो किंवा महिला असो, दोघांचेही केस बघा जर आपल्याला आपल्या केसांपेक्षा थोडेसे वेगळेच पाहायला मिळतात. पुरुष नागासाधूने स्नान केल्यानंतर महिला नागासाधू नदीमध्ये स्नान करायला जाते. आखाड्यामधील महिला महिला नागसाध्वींना माई, अवधूतानी किंवा नागिन असं देखील म्हटलं जातं. तर प्रयागराज येथे सुरू असलेल्या महाकुंभाच्या निमित्ताने या व्हिडिओमधून आपण अघोरी जीवन जगणाऱ्या नागासाधूंची संपूर्ण माहिती घेतलेली आहे. बऱ्याच वेळा आपण सुद्धा पवित्र तीर्थक्षेत्री स्नानासाठी जातो किंवा पूजेसाठी जातो. कधी कधी आपण प्रसिद्ध देवालयांना सुद्धा भेटी देण्याचं किंवा त्यांचं दर्शन घेण्याचं काम करत असतो. तर तिथे आपल्याला कधी नागासाधूंचे किंवा कोणत्याही प्रकारच्या साधू संतांचे दर्शन झालं तर आपण त्यांची आपापसामध्ये खिल्ली जी आहे तर ती उडवायला नाही पाहिजे. अर्थातच यांची ही जी काही वेशभूषा असते नागासाधूंची ती थोडीशी वेगळी असते. तर मग बऱ्याच वेळा आपल्याकडून ही चूक जी आहे ती अनावधानाने घडत असते. आपल्यातीलच काही जण जे आहेत तर ते त्यांचा अपमान करत असतात किंवा त्यांना आपापसात का होईना उलटसुलट जे आहे तर ते बोलत असतात. पण असं हे आपल्याला अजिबात करायचं नाही आहे. बघा, ज्या धर्मामध्ये आपण जन्म घेतलेला आहे त्या धर्मातल्या ज्या महान व्यक्तींची जर आपण चेष्टा केली तर ते कितपत योग्य आहे. आणि बघा, जशी आपल्या संपूर्ण देशाला एका चांगल्या सैन्याची, मिलिटरीची जशी आवश्यकता असते त्याच पद्धतीने आपला जो हिंदू धर्म आहे तो हिंदू धर्म सांभाळण्यासाठी, पुढे चालवण्यासाठी या अघोरी साधूंची देखील आपल्याला नक्कीच गरज आहे आणि ते आपल्या हिंदू धर्माचे पंथांचे सैन्य आहेत. तर अशा पद्धतीने त्यांची ही जी ओळख आहे त्यामुळे त्यांचा आदर जो आहे तर तो आपण ठेवायलाच पाहिजे. तर आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला बरीचशी अघोरी जीवन जगणाऱ्या साधूंची माहिती सांगितलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण.